हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. कसे आहे सगळे? मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि ते आम्ही छान असं तयार झालो आहे आणि दोन बॅग्स घेतलेले आहेत भरून आणि आम्ही कुठे चाललो आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेलच. आणि आम्ही ते बसची वाट बघत थांबलो होतो आणि सासूबाई आले होते बसमध्ये बसवण्यासाठी, कारण हे कामावर गेले होते. त्यानंतर मग आम्हाला जी पाय हवी होती ती बस आलीच नाही, कोल्हापूर बस. तर आम्हाला कराडपर्यंत बस मिळाली. इथे पाटण स्टँड आहे आणि पाटणपर्यंत आम्ही स्टँडिंग आलेलो, म्हणजे सगळ्या बऱ्याच महिला उभ्या होत्या. मग पाटणमध्ये थोडी बसायला जागा मिळाली. आणि आता हल्ली काय झाले, सगळे पुरुष अक्षरशः बसलेले असतात, पण महिला उभ्या असताना त्यांना अजिबात बसायला जागा वगैरे देत नाहीत. कारण काय हल्ली म्हणजे माणुसकी हा प्रकार राहिलेलाच नाही आहे. त्यानंतर आम्ही सी बी एस स्टँडला आलो. त्याच्यानंतर मम्मी पप्पा न्यायला आले होते आम्हाला, कारण भरपूर वेळ झाला होता पोचायला आम्हाला. कारण तिथून निघ तिथून निघतानाच पावणे चार झाले होते आणि कोल्हापूरमध्ये पोहोचेपर्यंत जवळजवळ दहा वाजले. ते इथे बघू शकताय स्वराज, मम्मी आणि पप्पा पुढे आणि आम्ही दोघे मागे बसलो आहे. आणि घरी आल्यानंतर बघू शकता यांची गळाभेट. ती भूमी किती खुश आहे, अशी भयानक खुश आहे. आणि ही आमची आजी आणि मम्मी आम्हाला घ्यायलाच आली होती, तुम्ही बघितलं. तर असा होता व्हिडिओ. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनेलवर जर कोणी नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा. बाय.